नमस्कार मित्रांनो, तुमचं शिक्षण पण दहावी झालंय आणि तुम्हालाही सरकारी नोकरी करायची असेल तर तुमच्यासाठी सुवर्ण संधी आली. दोन ते तीन वर्षाचा तुमचा जर अनुभव असेल तर तुम्हाला मुंबई सीमा शुल्क आयुक्त ऑफिसमध्ये चव्वेचाळीस जागांसाठी भरती निघाली. या भरतीमध्ये सीमॅन आणि ग्रीजर हे दोन पद आहेत. यामध्ये जी शैक्षणिक पात्रता आहे ती दहावी पास आहे आणि या कामाचा दोन वर्षाचा अनुभव, तसंच समुद्रात जाणारी यांत्रिक जहाजाचा तीन वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक दोन जे ग्रीजर, त्याच्यासाठी दहावी पास आणि मुख्य आणि सहाय्यक यंत्रसामग्री देखभालींच्या दुरुस्तीचा तुमचा तीन वर्षाचा अनुभव पाहिजे. याची वयाची जी अट आहे ती सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अठरा ते पंचवीस वर्ष असेल तर तुम्ही अर्ज करू शकताय. एस सी एस टी कास्टसाठी पाच वर्ष सूट आहे आणि ओबीसीसाठी तीन वर्ष सूट आहे. या फॉर्मच्या भरतीसाठी, या परीक्षेसाठी कोणतीही प्रकारची फी आपल्याला कडून आकारण्यात आलेली नाही आहे. ह्याचं नोकरी ठिकाण हे मुंबई असेल आणि हा पगार जो आहे तो अठरा हजार ते छप्पन्न हजार आहे. दोन्ही पदांना अनुसरून पगार असेल. याच्या अधिक माहितीसाठी तुम्ही इथं जाहिरात पहा बघू शकता. जाहिरातमध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल. त्यानंतर हा अर्ज ऑफलाईन करायचा आहे. ह्या पत्त्यावरती अर्ज पाठवण्याचा पत्ता दिला आहे, याच्यावर तुम्ही अर्ज करू शकताय आणि अर्ज करून ह्या पत्त्यावरती तुम्ही पाठवायचा, ते आपण पुढे बघणार आहोत. त्यानंतर ह्याची जी चालू झालेली अर्ज चालू झालेली जी तारीख आहे ती पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीस आहे. अर्जाची शेवटची तारीख ही सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस आहे, म्हणजे आपल्याकडे अजून जवळपास एक महिना या अर्जासाठी आहे. त्यानंतर मित्रांनो, जाहिरातीची जी पी डी एफ आहे त्या पी डी एफ बघितली तर तुम्हाला इथं दिसेल की सगळी माहिती दिलेली आहे. यामध्ये शैक्षणिक पात्रता दिली आहे, पदाचं नाव दिलं आहे, त्यानंतर टोटल वयाची अट आहे, पदाची संख्या आहे, त्यानंतर पगाराची सुद्धा म्हणजे बँड दिले, म्हणजे एवढा तेवढा असणार आहे असा. त्यानंतर मित्रांनो इथं खाली गेलात तर तुम्हाला इथं या अर्जाची तुम्हाला इथं application forms for marine owing post या दिलेले आहेत. इथं पासपोर्ट साईज फोटो चिटकवायचा, हा फॉर्म तुम्हाला पेनाने भरायचा आहे आणि इथं दिलेल्या पत्त्यावर ह्या पत्त्यावर तुम्हाला हा फॉर्म पोस्टाने सेंड करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ह्याची प्रोसेस जी आहे ती चालू होईल. मित्रांनो, जर तुम्हाला अधिक माहितीसाठी तुम्हाला माहिती रेफरन्ससाठी पाहिजे असेल तर तुम्ही हा जी आर बघू शकता. इथं जाहिरात पहावरती क्लिक करा, त्यानंतर भरू शकता. हा सदरचा अर्ज हा ऑफलाईन असल्यामुळे इथं तुम्हाला काही क्लिक करून उपयोग नाही. त्यानंतर ह्याची अधिकृत वेबसाईट बघायची असेल तुम्हाला तर इथं अधिकृत वेबसाईट देखील दिलेली आहे. या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला सुद्धा म्हणजे तुम्ही माहिती घेऊ शकता. याच्यावर असं लिंक वगैरे अशा काही नाही आहे. इथं रिक्रुटमेंटचं सेक्शन आहे की मरीन स्टाफ रजिस्ट्रेशन वगैरे जे जे आहे ते दिलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपला नोकरी बघाचा व्हॉट्सअपचा एक ग्रुप आहे. त्या ग्रुपमध्ये जवळपास एक दीडशे ते दोनशे मेंबर्स आता आहेत. याचा फायदा काय आहे ग्रुपचा की तुम्हाला नोकरी बघाच्या कोणत्याही जी पोस्ट ह्याच्यावरती पब्लिश होईल त्या पोस्टची लिंक तुम्हाला विदिन मिनिट त्या ग्रुपवरती मिळून जाते. त्यानंतर तुम्ही त्या ग्रुपमध्ये जॉईन होऊन मग तुम्ही जर जॉईन असाल तर तुम्ही ती माहिती वाचू शकताय आणि तुम्ही तुम्हाला व्हिडिओच्या अगोदर ती माहिती मिळून जाईल. मित्रांनो, जर तुम्हाला आपला नोकरी बघाचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा असेल तर इथं जॉईन चॅट या बटनावर क्लिक करा आणि तुम्ही आपला नोकरी बघाचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकताय. मित्रांनो, हे भरतीचे अर्ज हे भरण्यासाठीची जी प्रोसेस आहे किंवा जी कागदपत्र लागणार ती सगळी कागदपत्र इथं दिलेली आहेत. या कागदपत्रांची झेरॉक्स तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून वरती दिलेल्या पत्त्यावरती पाठवायची आणि ह्याची शेवट तारीख ही सतरा डिसेंबर आहे. त्यामुळे ह्याच्या अगोदर आपल्याला हा अर्ज भरायचा आहे आणि आपली एक सीट रिझर्व्ह करायचं आहे. जर तुम्हाला तुम्ही हा व्हिडिओ बघताय पण तुम्हाला याच्याबद्दल काही कल्पना नाही आहे किंवा तुमचा सदरचा अनुभव नाही आहे किंवा तुमची शैक्षणिक पात्रता नसेल तर आपल्या एखाद्या गरजू मित्राला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्याला या नोकरीसाठी याची काहीतरी मदत होऊ शकेल. मित्रांनो, व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हा. आणि जर अशीच नवनवीन माहिती तुम्हाला दररोज पाहिजे असेल तर आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.